रायगडावर आदिती व गोगावलेंचा एकत्रित प्रवास व एकाच टेबलावर चहापान. शुक्रवारी किल्ले रायगडावर मंत्री भरतशेठ गोगावले आणि मंत्री आदिती तटकरे हे एकत्रित दिसले. निमित्त होतं ते आगामी 12 एप्रिल रोजी शिवपुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं किल्ले रायगडावर होणारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर नियोजनाचा आढावा घेण्यासाठी महायुतीतील काही प्रमुख मंत्री किल्ले रायगडावर दाखल झाले होते. यामध्ये ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यासह पुरातत्व खात्याचे तसेच अन्य प्रमुख विभागांचे अधिकारी उपस्थित होते. रायगडच्या पालकमंत्री पदावरून तटकरे विरुद्ध गोगावले असा वाद सुरू असताना आदिती तटकरे आणि भरतशेठ गोगावले हे दोघेही सकाळपासून या दौऱ्याच्या निमित्तानं एकत्रित दिसले. Raigad रोपवेच्या ठिकाणी देखील सर्वांसह एकत्रितपणे या दोघांनी प्रवास केला. चहापानाच्या वेळी तर एकाच टेबलावर ते दोघे दिसून आले. मात्र दोघांमध्ये फारसा संवाद झाल्याचं मात्र दिसून आलं नाही.
तिला आता ऐकल तर माझं ना ती. हा, ऐका नको.
परत दोन घागरी ओतल्या.
नाही नाही, आम्ही काय केलं, त्या दोन घागरी त्यांच्या ओतायच्या ऐवजी आम्ही आधी पिऊन घेतलं, फुकट जायला नको.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.